आज आपण गव्हाचं पीठ किंवा मैदा न वापरता खुसखुशीत अशा करंज्या करणार आहोत. वेगवेगळ्या पद्धतीने करंज्या कशा करायच्या इथे सांगितलेलं आहे. बघू शकाल छान अशा खस्ता होतात. आज आपण करणार आहोत ओल्या नारळाच्या करंज्या. बघू शकाल अतिशय सुंदर होतात. भरपूर साऱ्या टिप्स सहित ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. सुरुवात करूयात. नमस्कार, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर इथे आज आपण करणार आहोत बारीक रवा वापरून मस्त अशा खुसखुशीत करंज्या. ओल्या नारळाच्या करंज्या आज करणार आहोत. 1 वाटी बारीक रवा म्हणजेच 0 नंबरचा रवा घेतलाय. त्यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं, मिक्स करून घेऊयात. त्यानंतर यामध्ये 3 टीस्पून आपल्याला कडकडीत तुपाचं मोहन घालायचं आहे. 1 वाटी रवा असेल तर 3 टीस्पून यामध्ये आपल्याला साजूक तूप घालायचं आहे, कडकडीत गरम करून चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि हे तूप सर्व रव्याला आपल्याला व्यवस्थित असं चोळून चोळून घ्यायचं आहे. बघू शकाल अशा पद्धतीने. असं केल्याने करंजीचं आवरण अतिशय सुंदर होतं. त्यानंतर 1 वाटीभर इथे मी दूध घेतलेलं आहे. तर थोडं थोडं दूध घालायचं आहे आणि सैलसर थोडासा ह्याचा गोळा आपल्याला मळून तयार करायचा आहे. अजिबातही घट्ट गोळा आपल्याला अजिबातही मळायचा नाही, कारण थोडा वेळ झाल्यानंतर रवा दूध खूप जास्ती शोषून घेतो, म्हणून सैलसरच गोळा इथे मळून आपल्याला तयार करायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने. तर इथे सैलसर असा छान मौसूद गोळा इथे मळून तयार केलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आणि 1 वाटी दूध घेतलेलं होतं, त्यामधलं अर्धी वाटी दूध आपल्याला लागलेलं आहे. आता यावरती झाकण ठेवूयात आणि 20 मिनिटं बाजूला ठेवून घेऊयात. तोपर्यंत मधलं सारण तयार करूयात. गॅसवरती एक पॅन गरम होण्यासाठी ठेवलाय. यामध्ये 1 चमचाभर साजूक तूप घातलं. त्यानंतर 1 टीस्पून यामध्ये खसखस घालायची. खसखस मंद आचेवरती 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायची. खसखस घातल्याने चव अतिशय सुंदर उतरते. खसखस व्यवस्थित भाजून झाली की यामध्ये 1 वाटी ओल्या नारळाचा चव घालायचा. आणि हा ओला नारळाचा चव घालून झाला की साधारण 2 ते 3 मिनिटं असाच मंद आचेवरती भाजून घ्यायचा. त्याच्यातलं मॉइश्चर थोडं कमी झालं पाहिजे इतपत भाजून घ्यायचं. त्यानंतर 1 वाटीच चिरलेला गूळ घालायचा. हे बघा अशा पद्धतीने, आणि सतत ढवळत व्यवस्थित हे एकजीव करून घ्यायचं. गुळाला पाणी सुटेपर्यंत हे मिश्रण व्यवस्थित परतून घ्यायचं. गुळाचा अजिबातही पाक वगैरे करण्याची आवश्यकता नाही. हे बघा आता गुळाचा छान पाक व्हायला सुरुवात झाली की यामध्ये अर्धी वाटी डेसिकेटेड कोकोनट घालायचं. त्यांनी एक तर छान बाइंडिंगसुद्धा येते आणि चवसुद्धा अतिशय सुंदर लागते. हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आणि छान असा ह्याचा एक गोळा होईपर्यंत हे मिश्रण शिजवून घ्यायचं.
सर्व प्रोसेस आपल्याला स्लो टू मीडियम आचेवरच करून घ्यायची आहे. बघू शकाल मिश्रणाचा इथे आता गोळा व्हायला सुरुवात झालेली आहे, म्हणजेच आपलं हे मिश्रण व्यवस्थित बनवून तयार झालेलं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड घालायची. मिक्स करून घेऊयात वेलची पूड व्यवस्थित. त्यानंतर आता इथे गूळ आहे म्हटल्यावर जायफळ येणार, म्हणून जायफळ किसणीवर खिसून असं घालायचं, साधारण पाव चमचा. मिक्स करून घेऊयात जायफळसुद्धा व्यवस्थित. तर हे आपलं स्टफिंग किंवा सारण करंजीमध्ये भरण्यासाठी बनवून तयार आहे. संपूर्ण आता गार करून घेऊयात हे मिश्रण. अतिशय सुंदर दिसतंय, बघू शकाल इथे तुम्ही. आता मिश्रण गार होतंय. इथे आपला हा गोळा सुद्धा रेस्ट होऊन साधारण 20 मिनिटं झालेली आहेत. एकसारखा करून घेऊयात हा गोळा. त्यानंतर यातले छोटे छोटे गोळे काढून घ्यायचे. तुम्हाला कितपत करंजी मोठी हवी आहे, छोटी हवी आहे त्या हिशोबाने. सर्व गोळे इथे काढून झाले की यातला एक गोळा घ्यायचा आणि उरलेले गोळे झाकून ठेवायचे आहेत, जेणेकरून ते कोरडे पडणार नाहीत. हातावरती हा गोळा एकसारखा करायचा. त्यानंतर पोळपाटाला थोडंसं तूप लावायचं आणि ह्याची एक पातळसर पोळी लाटून तयार करायची आपल्याला. हे बघा अशा पद्धतीने मस्त साधारण एवढी पोळी लाटून घेतलेली आहे. आता मिश्रणसुद्धा संपूर्ण गार झालेलं आहे आणि रंग बघू शकाल मिश्रणाचा काय सुरेख आलेला आहे. आता हे मिश्रण थोडं थोडं घ्यायचं आणि ह्या पोळीच्या मधोमध घालायचं. हे बघा अशा पद्धतीने जेवढं बसेल तेवढंच मिश्रण घालायचं. त्यानंतर ही साईड उचलून हे बघा अशा पद्धतीने या साईडवरती घालून घ्यायची आणि व्यवस्थित सर्व बाजूने प्रेस करून घ्यायचं. तुम्ही पाण्याचा थोडासा हात लावला तरी सुद्धा चालू शकतं. हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं, जेणेकरून सुटून येऊ नये जेव्हा आपण तळायला घेऊ. आणि इथे माझ्याकडे फिरकीचा चमचा आहे, त्याच्या साहाय्याने इथे मी व्यवस्थित करंजी पाडून घेतेय, बघू शकाल अशा पद्धतीने. तर फिरकीचा चमचा वापरून ही करंजी अशा पद्धतीची आपण तयार करून घेतलेली आहे. आता दुसरी पद्धत सांगते. पोळी लाटून झाली की मध्ये मिश्रण घालायचं, ही साईड उचलून वरच्या साईडनी प्रेस करून घ्यायचं संपूर्ण, हे बघा अशा पद्धतीने. आणि जर तुमच्याकडे फोर्क असेल, काटा चमचा असेल, त्याच्या साहाय्याने अशी करंजीला डिझाईन जरी तुम्ही देऊन घेतली तरीसुद्धा ही डिझाईन अतिशय सुंदर दिसते.
काटा चमचा वापरून अतिशय सुंदर डिझाईन इथे आपली बनवून तयार झालेली आहे. बघू शकाल इथे तुम्ही काय सुरेख आणि सुबक ही इथे करंजी आपली बनवून तयार झालेली आहे. बघू शकाल इथे तुम्ही, अतिशय सुंदर दिसतेय. आता तिसरी एक पद्धत सांगते. पोळी लाटून घेतली, मध्ये सारण भरून घ्यायचं, व्यवस्थित हे प्रेस करून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीने सर्व बाजूने सील करून घ्यायचं आणि हे बघा पिंच करायचं आणि अशा पद्धतीने या करंजीला मुरड घालून घ्यायची. मुरड घातलेली करंजी पण अतिशय सुंदर सुबक दिसते. हे बघा अशा पद्धतीने पिंच करायचं आणि मुरड पाडून घ्यायची. हे बघा अशा पद्धतीने. वा, किती सुंदर दिसतीये, बघू शकाल इथे तुम्ही ही करंजी पण. हे बघा अशा पद्धतीने पिंच करायचं आणि मुरड पाडायची. हे बघा अशा पद्धतीने छान अशी व्यवस्थित ही करंजी सील देखील करून घ्यायची आणि अशा पद्धतीने मुरड इथे आपली पाडून घ्यायची आहे. किती सुंदर सुबक ही मुरड दिसतीये, बघू शकाल इथे तुम्ही. तर इथे आपली मुरड पाडलेली सुद्धा ही करंजी बनवून तयार झालेली आहे. मस्त दिसतीये ऑलरेडी, बघू शकाल. अशा पद्धतीने सर्व इथे करंज्या मी पाडून घेतलेल्या आहेत. बघू शकाल काय सुंदर सुबक दिसतायत. आता तळायला घेऊयात. तर गॅसवरती तूप गरम होण्यासाठी मी ठेवलेलं आहे. साजूक तूप आहे. कोणताही गोडाचा पदार्थ मी साजूक तुपातच तळते, तेलात नाही तळत. तूप गरम झाले कसं ओळखायचं, छोटीशी गोळी घालायची आणि बुडबुडे येत आहेत आणि वरती येऊन करपत नाहीये, म्हणजेच तूप छान गरम झालेलं आहे. आता हा गोळा बाहेर काढून घेऊयात आणि एक एक करून ही करंजी यामध्ये सोडून घेऊयात. मस्त झाऱ्याने थोडं थोडं साजूक तूप आपल्याला या करंजीवरती पण सोडून घ्यायचं आहे. बघू शकाल अशा पद्धतीने मस्त गोल्डन ब्राऊन कलरवरती ही करंजी अलटपलट करून छान अशी तळून घ्यायची आहे. आणि करंजी तळताना स्लो टू मीडियम आचेवरच ही करंजी आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायची आहे. बघू शकाल छान असा बदामीसर रंग आलेला आहे आणि काय सुरेख या करंज्या तळल्या गेलेल्या आहेत, बघू शकाल इथे तुम्ही. आता ह्या करंज्या काढून घेऊयात, संपूर्ण तूप निथळवून घेऊयात आणि एका अशा पद्धतीच्या जाळीवरती या करंज्या काढून घेऊयात. आता जी आपण काटा चमच्यानी करून घेतलेली करंजी आहे ती घालून घेऊयात. मस्त. आता ही करंजी सुद्धा अलटपलट करून स्लो टू मीडियम आचेवरती आपल्याला छान अशी बदामीसर रंगावरती तळून घ्यायची आहे. थोडंसं तूप झाऱ्याने आपल्याला करंजीवर सोडून घ्यायचं आहे आणि छान बदामीसर रंगावरती ही सुद्धा आपली करंजी तळून तयार झालेली आहे. ही सुद्धा करंजी एका जाळीमध्ये अशा पद्धतीने काढून घेऊयात. वा मस्त. आता मुरड पाडलेली करंजी सुद्धा तळायला घेऊयात. काय सुंदर दिसतायत बघू शकाल इथे तुम्ही.
ही करंजी पण अलटपलट करून बदामीसर रंगावरती छान अशी तळून घेतलेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता ही सुद्धा करंजी आपण जाळीमध्ये काढून घेऊयात. आणि काय सुरेख इथे आपल्या ह्या करंज्या दिसतायत, बघू शकाल इथे तुम्ही. एकसारखा सोनेरी किंवा एकसारखा बदामीसर रंग या करंज्यांना इथे आलेला आहे. अतिशय सुंदर झालेले आहेत, बघू शकाल. सर्व करंज्या इथे तळून घेतलेल्या आहेत आणि एकसारखा बदामीसर रंग आलेला आहे. अतिशय सुंदर झालेले आहेत, बघू शकाल. रंग टेक्स्चर अतिशय सुरेख आलेला आहे. जरूर नारळी पौर्णिमेला तुम्ही ह्या करंज्या नक्कीच करू शकता. आवर्जून ह्या करंज्या अशा पद्धतीने करून बघा. आता ह्यातली एक करंजीसुद्धा तुम्हाला मी ओपन देखील करून दाखवते. अतिशय सुंदर होतात, खस्ता होतात. तर हे बघा किती सुंदर ही करंजी झालेली आहे. तुम्हाला ओपन देखील करून दाखवते आणि किती खस्ता झालेली आहे बघू शकाल इथे तुम्ही. वा, जबरदस्त. जरूर ह्या नारळी पौर्णिमेला ह्या करंज्या तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील ह्याची खात्री आहे. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.